येवला शहरातील भागात भर संचिती किराणा दुकानात चोरीची धक्कादायक घटना घडली गट आहे माऊली लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या संचिती किराणा दुकानात सकाळी साडे अकराच्या सुमारास चोरट्यांनी दुकानात बसलेल्या दु ताराबाई संचिती यांना लक्ष केले चोरट्यांनी दुकानात येऊन गोल्ड फॅक्स सिगरेट आणि पाच चॉकलेटची मागणी केली ताराबाई यांनी वस्तू दिल्यानंतर चोरट्यांनी मुद्दाम एक चॉकलेट खाली पाडले ते उचलण्यासाठी ताराबाई खाली वागताच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील अडीच तोळ्याची सोन्याची चैन बळजबरीने खेचली आणि तिथून पोबारा केला या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले या प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत प्रतिनिधी सचिन वखारे येवला ताराबाई संचिती भगवतीनगर मध्ये किराणा दुकान आहे माझं किराणा दुकानमध्ये मध्ये गोल्ड फ्रॅक आणि चॉकलेट मागे गोल्ड फ्रॅक मागितली नंतर एक चॉकलेट त्यांनी खाली पाडलं मी अशी वाकली तर त्यांनी एकदम ओढून घेतलं माझ किती तोड्याची अडीच तळाची तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स आनंदाचे क्षण स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स विस्तीर्ण आणि हिरवळ युक्त प्रशस्त लॉन पार्किंग सह अनेक सुविधा उपलब्ध वर्मा लॉन्स ठिकाण येवला नाशिक रोड एरंडगाव एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला